मैं नरेंद्र दामोदर दास मोदी
इकडे दिल्लीत राष्ट्रपती भवनामध्ये मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत होते.
ईश्वर की शपथ लेता हूं कि।
त्यांच्यासोबत काही नेत्यांनी देखील कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र तिकडं जम्मू काश्मीरमध्ये काही भलतंच घडत होतं. जम्मू काश्मीरच्या रियासी जिल्ह्यात रविवारी संध्याकाळी दहशतवाद्यांनी यात्रेकरूंच्या बसवर हल्ला केला. उत्तर प्रदेश आणि दिल्लीतील यात्रेकरूंना घेऊन जाणारी बस हल्ल्यानंतर खोल दरीत कोसळली आणि त्यामध्ये तीन महिलांसह दहा जणांचा मृत्यू झालाय. तर या घटनेत बत्तीस जण जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास ही बस गोळीबार झाल्यानंतर खोल दरीमध्ये कोसळली. पीटीआय वृत्तसंस्थेनुसार बसमध्ये प्रवास करणाऱ्या एका पीडितेनं सांगितलं की बसवर पंचवीस ते तीस गोळ्या झाडण्यात आल्या आणि बस खड्ड्यात पडली. तर दुसऱ्या एका पीडितेनं सांगितलं की त्यांनी लाल मफलर घातलेला होता. या हल्ल्यात जखमी झालेल्यांना तेरायत येथील हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. जिल्हा रुग्णालयात दाखल केलेल्या उत्तर प्रदेशमधील संतोष कुमार यांनी सांगितलं की मी बस चालकाच्या शेजारी बसलो होतो आणि घनदाट जंगलातून एक वाहन खाली येत होतं. तेव्हा मी पाहिलं की चेहरा आणि डोकं काळ्या कपड्यांनी झाकलेला एक व्यक्ती आतमध्ये शिरला. बस समोर आली आणि अंधाधुंद गोळीबार केला गेला. गोळीबारामध्ये चालक जखमी झाला आणि ती बस दरीमध्ये कोसळली. दरम्यान इकडं दिल्लीमध्ये शपथविधी सोहळा सुरू असताना झालेल्या या घटनेमुळे देशभरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, Mumbai Tak.